आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि त्यांच्या जयंती निमित्त आज आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांना त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करायला त्याच्यास बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक स्थळी गेलो होतो अभिवादन केलं आणि बाबासाहेबांनी त्या काळात सुद्धा आपण बारकाईने जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जो विचार दिला होता सर्व धर्म समभाव, समतेचा आणि त्याचबरोबर महाराजांचे जे काही ध्येय धोरणं होते महिलांच्या संदर्भात वय वयस्कर लोकांच्या संदर्भात शेतकऱ्यांच्या संदर्भात दीनदलित म्हणण्यापेक्षा जे उपेक्षित वर्ग आहेत त्यांच्या संदर्भात मुलं लहान मुलांच्या संदर्भात हे सर्व जर आपण जर पाहिलं तर ह्या म्हणजे डॉक्टर आंबेडकरांच्या हातून जे ह्या देशाची राज्यघटना त्यांनी जी लिहिली ज्याला आपण संविधान म्हणतो हे करत असताना त्यांनी एवढे बारकावे त्यात पाहायला मिळतात की कोणावरती अन्याय होऊ नये अशा प्रकारे आपलं देशाचं संविधान आहे आज अभिमान देखील वाटतो की बाबासाहेबांचं प्राथमिक शिक्षण हे आपल्या साताऱ्यात झालं आणि काल जिथं भीम फेस्टिवल झालं त्या शेजारी जो राजवाडा आहे त्या राजवाड्यात त्यांचं शिक्षण झालं प्राथमिक शिक्षण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून प्रवास करत करत मग उच्च शिक्षणाकरता क्रिन्स्टन कॉलेजला तिथं त्यांनी प्रवेश घेतला आणि नंतर मग राजेशी शाहू महाराज असतील सयाजी महाराज असतील गायकवाड ह्या लोकांनी एकदम बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात असणारे जे काय समाजाबद्दल जी एक तळमळ होती त्यामुळं मोठ्या प्रमाणात त्यांना स्कॉलरशिप देण्यात आल्या पण मात्र खऱ्या अर्थाने म्हणजे संपूर्ण ह्या जगात वेगवेगळ्या देशांचे जर आपण त्यांच्या राज्यघटना किंवा संविधान जे कॉन्स्टिट्यूशन ज्याला आपण म्हणतो ते जर पाहिले आणि आपलं आपण आपलं राज्यघटना जर पाहिली तर ह्या जमीन आसमानचा फरक एवढ्या करता येत कारण एवढे बारकावे कुठल्याच देशाच्या राज्यघटनेमध्ये नाही आहे किंबोना सगळ्यात मोठी लोकशाही असणारा आपला हा भारत देश त्यात दुसऱ्या कुठल्याही देशामध्ये एवढे वेगवेगळे जातीची जात जातीतले लोकं पाहायला मिळत नाही आणि हे संपूर्ण संविधान गठन करत असताना त्याचं संपूर्ण तयार बनवत असताना तयार करत असताना कुठल्याही समाजावरती अन्याय होणार नाही अशा प्रकारे त्यांनी जे काही संविधान लिहिलं आहे खरोखर कर। ही या देशाला त्यांनी दिलेली फार मोठी देण आहे त्यांच्या माध्यमातून मिळाले देणे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे त्या काळातले जे विचार लोकशाहीच्याबद्दल वेगवेगळ्या समतेच्याबद्दल असेल राज्यकारभाराच्या बाबतीत असेल हे सर्व कुठेही गुन्हे न ठेवता आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण हे ते, ते, ते राज्यघटना जी लिहिली त्याबद्दल त्यांचं जेवढं त्यांना धन्यवाद आपण देऊत तेवढं थोडंसं सर्वसामान्य म्हणजे बहुजन समाजातल्या लोकांनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्यामुळे त्यांनी जे एक विचार दिला शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती बहुजन समाजातल्या जी माई, माई ना ना। जे तरुण आहेत त्यांनी शिक्षणाकडं धाव घेतली शिक्षण आपण त्यांना माहीत बाबासाहेबांना माहीत होतं की शिक्षणाशिवाय आपले विचारात व्यापकता येत येणार नाही कोणाच्याही आणि पण व्यापकता येत नाही तो पण प्रगती होणार नाही आणि त्या अनुषंगाने त्यांनी संपूर्ण म्हणजे या देशाचं नशीब की असे अनेक जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जे जे मन ज्यांनी योगदान मोठ्या प्रमाणावरती समाज घडवण्याचं काम केलं त्यापैकी आज महात्मा फुले असतील धवजी वाचता असे आणि म्हणजे एवढे आदर्श घेणं यांचं आपण घेऊ शकतो असे थोडे मान होऊन गेले आणि त्यापैकी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना तर विसरून चालणार नाही किंवा त्यांनी दिलेलं जे काय संपूर्ण आहे मला तर खरं हसूच येतं की अनेकदा असं म्हणजे कोण म्हणजे यांना ते बुद्धी सुस्ती तरी कशी की संविधान बदललं जाईल संविधान कोणीच बदलू शकत नाही आणि ज्या दिवशी संविधान बदललं गेलं होणार नाही तर समजा की या देशाच्या अखंडीतला फार मोठ्या प्रमाणावरती धोका निर्माण कारण प्रत्येक जो काय प्रत्येकाचं न्याय मिळण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी जी काय घटना जो आहे त्याचं म्हणजे म्हणजे खऱ्या अर्थाने म्हणजे त्यांची त्यांचे त्यांची जी कल्पकता आहे त्याला दाद दिलीच पाहिजे आणि जास्तीत जास्त असे यावेळेस आपण जयंत्या साजऱ्या करतो त्यावेळेस आपण सुद्धा आपल्या स्वतःच्या आयुष्यातसुद्धा आपल्या परीने जे जे म्हणून अशा लोकांचे जे काय चांगले विचार आहेत हे पुढच्या पिढीपर्यंत पोचण्याचं काम आपण करणार आहोत बाबासाहेब हे त्या ठिकाणी जिथं राहत होते कालच आम्ही संदीप असतील मग अण्णा असतील बापू असतील सगळ्यांची मागणी अनेक दिवसापासून आहे की तिथं जिथं त्यांचं जिथं त्यांचा रहिवास होता तिथं ते राहायचे ते सुद्धा शासनाने ते द्यायला आहेत मला वाटतं आमण्यांचं ते घर आहे तर निश्चितपणे त्याचासुद्धा करणं गरजेचं आहे कारण की मोठी म्हणजे या लंडनला जे त्यां तिथं त्यांनी शिक्षण प्राप्त केलं ते सुद्धा लंडनचं ते सुद्धा स्मारक बनवलं लागेल आणि फार काय बोलण्यापेक्षा एवढंच सांगेन की असे लोक होण्या नाही बाळासाहेब आता जसा उल्लेख केला आम्ही घेऊन खर तर आतापर्यंत ते व्हायला हवं होतं एवढी वर्ष झालं त्याच्यासाठी पाठपुरावा करतायत संघटना पण त्याचबरोबर जी शाळा आहे प्रतापजी हायस्कूल त्याची सुद्धा पडझड झालेली आहे त्याच्याकडे दुर्लक्ष आहे कुठेतरी या वास्तूत खरं तर जतन करणं गरजेचं आहे असं नाही वाटत तुम्हाला काय माहिती आहे का की एकतर ह्या संपूर्ण तुमच्या आर्ज आर्किलॉजिकलच्या ह्याच्यात येतं हेरिटेजच्या ह्याच्यात आणि त्यामुळं थोडं काय करायचं झालं म्हणजे त्या डागडू जी संपूर्ण प्रोसेसच एवढी लेंदी आहे वास्तविक आता जो असणारा राजवाड्याचा हा भागच आहे विचार राजवाडा जोपर्यंत तिथं कोर्ट चालू होतं तेवढं चांगलं होतं कारण त्याला मेंटेनन्स बच व्हायचं आहे नंतरच्या काळावर भरपूर पडझड झालं आमच्या आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटशी आम्ही संपर्कात आहोत किंवा आम्ही संबंधित मंत्र्यांनासुद्धा त्यांची भेट घेतली आहे म्हणलं एकतर एक तर शासनाने ते तर काहीतरी करावं अन्यथा अशा वास्तू बांधून होणार नाही आणि एक दिवशी सगळ्या जमीन दोस्त म्हणजे कोलॅक्स होते या नजदीकच्या काळात तिथं करतोय आपण क्विक रायगडावर मागणी होती महापुरुषांचा अवमान करणारी जी वक्तव्य होतात आणि याच्या कुठेतरी कायदा झाला पाहिजे या, या नंतर अमित शहाची प्रतिक्रिया काय होती किंवा त्याच्याशी काय बोलणं झालं नाही कुठं बोलणं झालं तुम्ही सगळ्यांना म्हणजे तुमचे लोक तुमचे प्रतिनिधी होतेच तर कार्यक्रम संपल्यानंतर ते गेले आता त्यांनी ऑलरेडी घोषणा तर केली मुख्यमंत्र्यांनी केलं ते शर्ट घातलं एकदम आहे काय नाही हटके असं नाही काय पण शेवटी मला एक सांगा की रंग म्हणजे इंद्रधनुष्य रेनबो ज्याला म्हणतो त्यात सात रंग असते हा चांगला हा वाईट का निळा रंग नेहमीच माझा आवडता राहिला आणि रंगात काय तसं बघायला गेलं आपण सगळे एक आहोत धर्म मान मनुष्य हा एकमेव धर्म ऊसनी असं कुठं नाथ छत्रपती शिवाजी महाराज कधी मानलं ना त्यांच्या पश्चात जेवढे जेवढे समाजसुधारक समाजाला दिशा देण्याचं काम केलं ना त्यांनी त्याची कधी प्रवा परवा केली किंबहुना तसं पाहायला गेलं मला खरंच म्हणजे हे अलीकडच्या काळात मी कालचं बोललो की पूर्वी समाजाचा लोक ह्या अगोदरची पिढी किंवा समाजाचा जास्त विचार करायचा जा आणि मग शेवट आपला अलीकडं काय गुन्हा जास्तीत जास्त व्यक्ती पाहायला मिळतो आणि ज्यांच्यामुळं तेढ निर्माण करायचं काम होतं हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे आणि हे जे लोक तेढ निर्माण करतात तर ह्या जातीतला त्या जातीतला मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की प्रत्येकाला उदंड आयुष्य लागू पण शेवटी एखादा दुर्दैवाने एखादं कोणाची तसं होऊ नये आणि आजारी पडू नये पण त्यावेळेस किंवा एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला किंवा असं म्हणजे कोणाचे नशिबी ते येऊ पण त्यावेळेस मला मला सांगा आपण कधी जातीचा विचार करत नाही त्यावेळेस ब्लड ग्रुपचा आपण विचार करतो की माझं ब्लड ग्रुप काय ए नेगेटिव तर ए नेगेटिव्हचं मला रक्त मिळतं आहे का ते कोणाचं आहे आपण विचार करत नाही त्यावेळेस का त्यामुळे सगळे एक आहे आणि ह्या भावनेतनं छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत बाबासाहेबांचे विचार आहेत ह्याच्यातनंच एकी आणि एकतेच्या माध्यमातूनच प्रगती आणि महासत्तेकडं आपण वाटचाल करू शकतो ज्या दिवशी जास्तीत जास्त जातीवादचं निर्माण जे निर्माण जे लोकं करत आहेत त्यांना कडकळीची विनंती की ते थांबावं नाहीतर देशाचे तुकडे व्हायला फार काळ लागले एक लक्षात घ्या छत्रपती शिवाजी महाराज आपण त्यांचे आदर्श मानतो बरोबर तुम्हाला असं म्हणायचं आहे की महाराजांच्या अगोदर लोक जन्माला आले नव्हते का होतेच ना शहाजी राजे हे महाराजांचे राज वडीलच होते आज ते संपूर्ण राजमूत्रा जर बघितले किंवा कावा हे मंत्र हे महाराज शहाजीराजेंनी त्यांना दिले समजा आणि हे जे विचार महाराजांनी दिले सर्व धर्मसमोरचे म्हणजे जो विचार शिकार संघटित व्हा आणि संघर्ष करा आज बाबासाहेबांचा जो विचार आहे तोच संघटित झालं नसतं तर आपण लोकशाही आज लोकशाही अस्तित्वात आली असती का म्हणजे स्वराज्याची स्थापना झालवू शकली असती थोरले प्रतापसिंह महाराजांनी पहिली शाळा सुरू केली तर त्याच्या अनुकरण केलं असं तुम्ही मला एक सांगा म्हणजे त्या विचारांनी ते पुढं गेले मी काय असं म्हणत नाही बरं जर कोणाला जाता जे कोण आता त्यांनी सांगितलं खासदार उदयनराजे हो यांनी जे काय आता त्यांचं काय झालं म्हणतात अभ्यास त्यांचा फार मोठा आहे त्याबद्दल मला काय बोलायचं नाही तेव्हा माहीत नसेल महाराजांनी त्या ठरले प्रतापसिंह महाराजांनी बऱ्याचशा लोकांना माहीत नाही की आज संपूर्ण महाबळेश्वर त्यांनी बसवलं कासचं धरण त्यांनी बांधलं वेण्णा नदीवरचं धरण त्यांच्या हातून झालं त्याचबरोबर इथून साताऱ्यापासून पुण्यापर्यंत रस्ता त्यांनी बनवला सह खर्च हे संपूर्ण करत त्याच प्रकारे महात्मा फुलेंनी देखील त्यांनी जे काय ते उद्योजक होते कॉन्ट्रॅक्टरिंग लाईनमध्ये होते त्यांनी जे जे काय त्यांनी संपत्ती गोळा केली ती शे तीसुद्धा लोकांच्या सेवेसाठीच त्यांनी अर्पण केली कात्राच्या बोगद्यात त्यांचं योगदान त्यानंतर महिला त्या शिक्षणावर त्याच्या संदर्भात त्यांचं आणि सावित्रीबाईंचं त्यांनी दोघांचं मोठं योगदान हे नाकारत नाहीच आहे ना पण पहिली शाळा ही जे चालू झाली आता मला सांगा शेवटी एज डिफरन्स आहे का नाही मला सांगा यावेळेस वेळेस जर तुम्ही बघितलं तर थोरले प्रतापसिंग महाराजांचा महाराजचा अंत ज्यावेळेस म्हणजे त्यांचं लाईफ स्पॅन ज्याला त्यावेळेस मला वाटते की म्हणजे डेट तुम्ही माहिती घेतली त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंचं वय ऐन तारुण्यात होते म्हणजे वीस एकवीस बावीस त्यांचं वय होत तेव्हा मी कम्पेअर असं करत नाही म्हणायचं आता कोणी पण काय म्हणतं की त्यांनी असं केलं आणि अनुकरण केलं एखादी चांगली गोष्ट समजा दुसऱ्या कोणी केली असेल तर आपण ती आपल्या आयुष्यात त्याचं आपण आपण आपल्या माध्यमातून त्याचं अनुकरण किंवा जो काय शब्द असेल

मुळात आहे आपले जे कायदे आहेत ना त्यात मोठ्या प्रमाणात बदल खूप होणं गरजेचं कारण एक प्रकारची जी, जी भीती आहे ती आता उरलीच नाही मला सांगा ना तो तो कसा ते एवढं लोकांनी जे हत्या करून जात म्हणजे निष्पाप लोकांची हा ह्याला ह्याचं नाव काय राणा ना आता मला सांगा एवढ्या वर्षानंतर त्यात आता आणले त्याला या गोष्टी मग बाकीच्या देशांमध्ये का म्हणजे घडत जरी असल्या ते जर न्याय लवकर झालं पाहिजे जे काय असेल आणि अशा लोकांना जे काय असेल शासन त्यांचे एवढं म्हणजे पब्लिकली त्यांना त्यांचे एवढे हाल झाले पाहिजे जेणेकरून परत कोणी धाडस नाही केलं पाहिजे असं कृत्य करणं खरंच कोणाची बहीण गेली कोणाचा मुलगा गेला लहान मुल गेलं चांगले ऑफिसर्स गेले महाराज राजभवनामध्ये तुम्ही मागणी केली <coughs> माराग लावा कायदा करा म्हणून मागणी केली तुमच्या मागण्यांना दाद मिळत नाही का भाजप पक्षाकडून दिली ती सांगितलं ना करणार म्हणून घोषणाच केलं ना काय केलं हे तर मागत तर पाहायला गेलं तर हे काँग्रेसच्या काळातच घोषणा झाल्या व्हायला पाहिजे होत्या थँक्यू एवढे वर्ष काँग्रेसच कॉलेज रा, राज्य केलं आहे देशामध्ये त्यानंतर त्यांच्यानंतर ही घोषणा करायला हवी होती शिवसेनेनी करायला पाहिजे होती बाळासाहेबांच्या काळात कारण की <laughs> ना म्हणजे महाराजांचं नावाचीच तर नावाचाच पक्ष आहे शिव म्हणजे काय शिवाजी महाराज शिवसेना त्यांनीसुद्धा केली मग मी यांना सांगितलं की ऊट सूट कोणी पण जणू काय जसं किरकोळीत एक असं राजमाताच्या बाबतीत तुमच्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज या संभाजी काय कारणच नाही आपण ज्यांना त्यांचं एक आदराचं ज्यांना स्थान दिलं देवाळ त्या बाबतीत म्हणले हे तर मागवायला पाहिजे त्यांनी केलं नाही म्हणलं हे जर हे करणं गरजेचं आहे त्यांनी मान्य केलं आणि फार चांगलं झालं म्हणजे मी तर म्हणेन की माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं जर काम कुठलं असेल तर हे सगळं माझं मी सुचवलं आणि झालं तर वास्तविक आता आहे प्रत्येकजण महाराजांच्या नावाचा उल्लेख घेऊनच श्री गणेशाला सुरुवात करतो तर हे मागच व्हायला पाहिजे आणि आता तुम्ही जे ह्याच बद्दल गव्हर्नर हाऊसच्या बद्दल प्रश्न विचारला अठ्ठेचाळीस एकर म्हणजे झालं काय मला सांगा अगदी गव्हर्नर म्हणजे अगदी मी म्हणतो तर हे आस म्हणजे आठ एकर पण खूप झाली ना आणि जर समजा ज्या वेळेस तिथं राष्ट्रपती जेव्हा येतात कुठल्याही राज्यामध्ये जातात त्यावेळेस त्यांचे गव्हर्नर हाऊसलाच उतरतं मग अशा वेळेस तुम्ही तेवढ्या काळ राष्ट्रपती काय महिने महिने थोडी थांबतं जे काय त्यांचा दौरा असेल किती मग दिवसाचा असेल तेवढ्या दिवस तुम्ही सिक्युरिटी पर्पजसाठी तुम्ही ते संग्रहालय बंद ठेवा हो ना आज किती जरी तुम्ही विचार केला आयडिया चांगली संकल्पना चांगली फॅन्टॅस्टिक कुठली अरबी मध्ये आज मला सांगा तिथं उद्या एन्व्हायरमेंट हे ते निसर्गाच्या समोर तर आपण काहीच नाही आणि मग जरी हे केलं तर लिमिटेशन येतात ना तुम्ही तुम्ही तिथं म्हणजे पायल फाउंडेशन किंवा जे आता ब्रिजिश बांधतो तसं करून किती मोठं प्लॅटफॉर्म तयार होतं इथं अख्खी चाळीस एकर आहे ना नाकच आहे मग कोण म्हणाल की जे गव्हर्नर असेल तिथं पहिलं काय गव्हर्नर राहायचं ते असंच जे नंतर हे ब्रिटिश आले मग त्यांनी तिथं आणलं गव्हर्नर गव्हर्नर झाला राज्यपाल झालं की आता महापौरचा बंगला जो आहे त्याचं स्मारक झालंच नाही शिवाजी महाराजांचं काय त्यांच्यासमोर काय गव्हर्नर काय गव्हर्नर दुसरीकडे बांधून द्या ना आठ एकर त्याच्यासारखा स्पॉट नाही आणि तोच आयडियल स्पॉट आहे कुठं आणणार मला सांगा ते चाळीस एकर तुम्हाला मुंबईत कुठं मिळणार चाळीस काय करू शकणार मी तुम्ही चाळीस एकर मारे मारे आदे आदे जीकर जीकर <laughs> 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 का गव्हर्नर मग आठ एकर नाही त्याच्यात सांगतो ना तर माझं जे कल्चरल डिपार्टमेंट ज्यांच्याकडे आहे गजेंद्र जी शेखाव यांच्याशी पण आपण बोललो आहे आणि एन्व्हायरमेंटचे जे आहेत भूपेंद्र यादव यांची आपण मीटिंग लावणार आहोत संयुक्त हे सगळे जेवढे विषय आहेत ना आर्किलॉजिकली ते सगळं

काय तुम्ही म्हणायचं एक सांगा ना आणि कसं होऊ शकतं काहीतरी त्यात हे असणं ना लॉजिक असल्याशिवाय होऊ शकणार आहे मला सांगा पोलिस पोलिसांकडे गेलो तर काय ना काहीतरी लॉजिक असतं ना समजा मला तुम्हाला पैसे द्यायचे मी किमती असलो तरच तुम्हाला पैसे देणार ना का नाही तसंच हेरॉल्ड म्हणजे मोठं हेरॉल्ड आहे च